माढ्यात उमेदवारीवरून नाराजीनाट्य. नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील आमने सामने. पवारांचा राजकीय डाव, भाजपची डोकेदुखी वाढली. माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा भाजपनं उमेदवारी दिली. मात्र मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील देखील माढ्यातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. त्यांना डावलण्यात आल्यानं अकलूजकरांच्या नाराजीचा स्फोट झाला. विजयसिंह मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, शेकापचे जयंत पाटील यांच्यासह सोलापुरातील दिग्गज नेत्यांची, आजी माजी आमदारांची बैठक झाली. इतर पक्षातील नेत्यांची मोट बांधत मोहिते पाटलांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विरोधात इथं खलबतं शिजल्याची चर्चा आहे.
ही भूमी अशी आहे अकलूजची, इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये कलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली आहे. माझी अपेक्षा आहे याच्या पुढे ती व्हावी एवढंच.
मोहिते पाटील आणि विरोधकांच्या या डिनर डिप्लोमसीची चर्चा थेट मुंबईपर्यंत पोहोचली. मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी भाजप श्रेष्ठींची सूत्र तात्काळ हलली. देवेंद्र फडणवीसांचे संकटमोचक अशी ओळख असलेले ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी तात्काळ अकलूजला धाव घेतली. यावेळी त्यांना कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मोहिते पाटील समर्थकांनी त्यांची गाडी अडवली, घोषणाबाजी केली. तब्बल 2 तास हा सगळा राडा सुरू होता. महाजनांनी बंद दाराआड विजयसिंह मोहिते पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात फारसं यश आलेलं दिसत नाही.
मी फक्त दादांची नाराजी ऐकून घ्यायला आलेलो आहे. काढण्याचा प्रयत्न केला, पण हे बघितल्यावर मला नाही, मी थोडं अडचणीत आलेलो आहे की लगेच दादाची नाराजी दूर झाली, दादांनी हो म्हटलं असं मलाही म्हणता येणार नाही, कारण दादा एक मोठे नेते आहेत, वरचे वरिष्ठ नेतेच त्यांच्याशी बोलले पाहिजेत.
एकीकडे मोहिते पाटलांनी उघड मोहीम सुरू केल्यानंतर भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरही आक्रमक झाले. माढा तालुक्यातल्या टेंभुर्णी इथं संजय शिंदे यांच्या फार्म हाऊसवर त्यांनी महायुतीचे 5 आमदार आणि पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मोहिते पाटलांना शह देण्यासाठी खासदार निंबाळकर गटानं हालचाली सुरू केल्या आहेत.
उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो, पण हळूहळू ही नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला लागतात. पवार साहेबांच्या नादाला ह्या 7 तालुक्यात आता कोणच लागेल मला वाटत नाही.
दरम्यान धैर्यशील मोहिते पाटलांनी आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचं समजतंय. या सगळ्या राजकीय नाट्यामागे Sharad Pawar आंचा डाव असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पवारांच्या या राजकीय डावपेचानं भाजपची डोकेदुखी वाढली आहे एवढं नक्की. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, माढा.